कलर्स मराठी वाहिनीवरील भाग्य दिले तू मला मालिका प्रेक्षकांची आवडती मालिका होती. मालिकेतील सगळेच पात्र प्रेक्षकांच्या पसंतीस उतरले होते. तर राजकावेरीची जोडी तर प्रेक्षकांची लाडकी जोडी होती. राजकावेरीच्या जोडीने प्रेक्षकांच्या मनावर राज्य केले. कधी हसवलं, कधी रडवलं, पण प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं. पण आता मात्र राजकावेरीच्या आणि भाग्य दिले तू मला मालिकेच्या चाहत्यांसाठी एक वाईट बातमी आहे. ती म्हणजे आता ही जोडी आणि मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. सहाशे सतरा एपिसोडनंतर ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेते. तर नुकतीच भाग्य दिलेच्या संपूर्ण टीमने पार्टी देखील केली आहे. तर तुम्ही मिस कराल का मालिकेला आणि तुमच्या लाडक्या राजवेरीला, हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मराठी मनोरंजन विश्वातील अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा Kalakatta Prime ला.